Hello, good morning, welcome to back my YouTube channel. तर आता वाजले सकाळचे नऊ, नाश्ता वगैरे झाला आणि आज मी बनवते तूप बनवते. ही सात आठ दिवसापासून साय जमा झाली होती, आज तूप बनवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये साय टाकून घेतली आणि त्यात वरून थंड पाणी टाकायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, तर मस्त अशी लोणी तयार होऊन जाते. हे बघा, मिक्सरमध्ये मस्त असं लोणी तयार होऊन गेलं. आता याला दोन पाण्याने मस्त धुवून टाकते. हे बघा, याला मी आता गरम करायला ठेवलेलं आहे. मोजून पाच ते दहा मिनिटमध्ये आपलं तूप तयार होऊन जाईल. नेमकं आमची लाईट पण गेली, खूप लाईट जाते इकडे. आता तूप होण्यात झालेलं आहे आपलं तूप. बघा, याच्यात काढून ठेवून दिलं मी. आता असाच असा डबा फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि सात आठ दिवसमध्ये ना एवढं तूप मी काढतच राहते. इकडे ना तुम्हाला सांगते मी, दूध खूप छान मिळतं. गाईचं दूध मागवतो आम्ही बाहेरून, तर अधीर आपण पिते, तर आपल्यापेक्षा इकडे तूप खूप छान मिळतं, खूप घट्टही असतं आणि घट्ट दूध असल्यामुळे साय पण चांगली निघून जाते. आणि अजून जर आता तर सीझन नाही आहे, जर उन्हाळ्याचा सीझन असला ना तर इकडे गरमी खूप असते, तर त्यांच्याकडून फ्रीमध्ये ना दही लस्सी ते देऊन देतात. हा बेटा, दही दिला, दही लस्सी ते देऊन देतात असंच फ्रीमध्ये, कारण इकडे गाय जास्त आहेत आणि त्याच्यामुळे सगळीकडेच सगळ्यांकडेच आहेत, तर त्याच्यामुळे ना जास्त दूध काही विकलं जात नाही. खायचं नाही बेटा ते, हे खा तू, तुला स्पून देऊ का? तर पडलं. तर ते काय करतात, दही वगैरे बनवून घेतात आणि जे त्यांच्याकडून दूध घेतात त्यांना दही लस्सी असं देऊन देतात. तर सकाळी नाश्त्याला बनवलं होतं पोहे, अजून तेव्हा खाल्लं नाही. घे, अजून तेव्हा खाल्लं नाही, त्यासाठी मी उरवून ठेवलं होतं, तर ती आता खाते. हे बघा भांड्याची कंडिशन कशी झालेली, कशी हालत झाली त्याची. आपल्याकडे विम बार आहे सो निंबू की शक्तीवाला, तर त्याच्याने चुटकीमध्ये साफ होऊन जाईल. दोन स्वयंपाक वगैरे झाला, सगळे कामही झाले, फक्त आता राहिलेलं आहे जेवण. आता तुझ्या पप्पांचा वेट करते, ते आता येतील एक वाजता. आता वाजले साडेबारा. हम्म, हम्म, हम्म. आदू पण आहे. साडेबारा वाजलेले आहे अजून. हां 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 अर्धा तासमध्ये ते येतील, मग सोबतच करू जेवण. इकडे यांचं जेवण चालू आहे, बिर्याणी, गवारच्या शेंगांची भाजी, पोळी, लोणचं. दुपारी अचानक गेट उघडला आणि बघा माकड येऊन बसलेला. इकडे ना खूप माकड आहेत डायरेक्ट. चाललो मार्केट, इथं थोडं फिरून आला. तिच्या आहेत ना घरी पण. आदूसाठी घेतली पेस्ट्री. आदूला पेस्ट्री खूप आवडते.
आदू ऐ इकडे बघ, मम्माकडे बघ, इकडे इकडे इकडे. स्माईल कर ना, असं काय तोंड करते, स्माईल कर.
आम्ही आलो खाटूश्यामच्या मंदिरावर. ते बाजार वगैरे ठेवला, भाजीपाला वगैरे ठेवला आणि लगेच इकडे आलो आम्ही. कपडे पण चेंज नाही केले, हेच कपडे माझे. हम्म हम्म तिला खाऊ घालून द्या ना. आता आम्ही आलो घरी. आता खिचडी बनवते. मी आदूसाठी आणली पेस्ट्री. तिला पेस्ट्री खूप आवडते आणि पेस्ट्रीपेक्षा तिला आहे ना तिला पेस्ट्री कट करायला खूप आवडते. आता बघा तुम्ही किती आनंदी होते ती. इकडे होते खिचडी, खिचडीच बनवते आज, लेट होऊन गेलं. आणि बघा आता आमचा आदूचा हॅपी बर्थडे कसा होतो. डोळे लावा, डोळे लाव. हा उघडायचे नाही, डोळे लाव. ओ काय पेस्ट्रीचे बघा काय हाल झालेले. असो.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. तिचा हात पकडा ना तुम्ही. Happy birthday to you.
बस.
आम ओ नीट बेटा, नीट नीट, चाकू लागेल.
ए थांब, अरे अरे.
आदूचा म्हणजे दर महिन्याला बड्डे होतो. तिला जेव्हा पेस्ट्री खाऊ वाटली तेव्हा पेस्ट्री आणतो आणि असं कट करतो.
म्हणून याच्याने नाही पुसपून आणलं.
ऐ स्पून आणू, स्पून ते हे पा, तुम्ही तिला खाऊ घाला आणि मी आता खिचडी बनवते. खाऊन घे बेटा, कसं आहे? करून गेला म्हणून आज खिचडीच बनवली. खिचडी होती तोपर्यंत हे सगळं सामान ठेवून देते. या ते साखर. जेवण वगैरे झालं, सगळे कामही आवरले गेले, आता झोपतो. तर हा व्लॉग मी तसं संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Okay, bye, good night.
नाही.
नाही झोपानी, हिची दुपारी झोपून गेले राहते ना, तर हिला झोपानी झोप नाही लागत बारा वाजेपर्यंत.
नाही.
नाही बोल, गुड नाईट बोल. Good night, good night, <laughs> good night. ठीक आहे, बाय, गुड नाईट.
बाय नाही.